नमस्कार. चला, आज आपण एका अशा प्रवासाला निघूया जो आपल्याला थेट संत ज्ञानेश्वरांच्या, आपल्या माऊलींच्या अंतर्मनाच्या गाभ्यापर्यंत घेऊन जाईल. आपण त्यांच्या अमृतानुभव या ग्रंथाबद्दल आणि त्यांच्या संजीवन समाधीच्या त्या गूढ संकल्पाबद्दल जाणून घेणार आहोत.
एक गोष्ट तर आपल्याला माहीत आहे, ज्ञानेश्वरीनं गीतेचं ज्ञान घराघरात पोहोचवलं. पण कधी विचार केलाय का की ज्या माऊलींनी हा ज्ञानाचा सागर जगाला दिला, त्यांच्या स्वतःच्या आत नेमकं काय सुरू होतं? त्यांनी स्वतः जे सत्य अनुभवलं त्याला अमृतानुभवमधून शब्द दिले आणि त्यानंतर अवघ्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधीचा निर्णय घेतला. का घेतला असेल त्यांनी हा निर्णय?
तर मग याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण थेट त्यांच्या आंतरिक प्रवासात डोकावून पाहणार आहोत. अमृतानुभवाच्या निर्मितीपासून ते त्यांच्या त्या अंतिम संकल्पापर्यंत.
ज्ञानेश्वरी पूर्ण झाली आणि जणू काही संपूर्ण महाराष्ट्रात ज्ञानाचा एक उत्सवच सुरू झाला होता. सगळीकडे प्रचंड आनंद होता. पण गुरु निवृत्तीनाथांना माहीत होतं की एक महत्त्वाचं काम अजूनही बाकी आहे. जगासाठी ज्ञानाचा दिवा तर लावला होता, पण आता वेळ होती ज्ञानदेवांच्या आतल्या अनुभवाचा सूर्य प्रकट होण्याची.
असं म्हणतात की एक दिवस गुरु निवृत्तीनाथ मोठ्या प्रेमानं ज्ञानदेवांना म्हणाले, अरे ज्ञानोबा, तू गीतेसारख्या ग्रंथावर अप्रतिम भाष्य केलंस, पण आता वेळ आली आहे तुझ्या स्वतःच्या अनुभवाला शब्द देण्याची. तुझ्या आत जे अमृताचं तळं साचलंय ना, ते आता जगासाठी वाहू दे. आणि ज्ञानदेवांची नम्रता तर बघा, त्यांनी गुरुच्या चरणी मस्तक ठेवलं आणि म्हणाले, माऊली, माझं स्वतःचं असं काहीच नाहीये. जे काही आहे ते सगळं तुमचं आणि त्या विठ्ठलाचं आहे. तुमची आज्ञा असेल तर मी हा अनुभव ओवीतून नक्की मांडेन. आणि बस, गुरुच्या ह्याच एका आज्ञेतून जन्म झाला मराठी साहित्यातल्या एका सर्वश्रेष्ठ ग्रंथाचा, अमृतानुभव.
चला तर मग पाहूया की हा अमृतानुभव म्हणजे नेमकं आहे तरी काय.
या नावातच सगळं काही आहे, नाही का? अमृत आणि अनुभव. म्हणजे असा अनुभव जो तुम्हाला अमरत्व देतो, ज्यानंतर मृत्यूची भीतीच संपून जाते. या दहा अध्यायांच्या ग्रंथात माऊली आपल्याला याच अमरत्वाच्या अनुभवाची ओळख करून देतात आणि त्यांची सुरुवातच या विचाराने होते की ही संपूर्ण सृष्टी एकाच निराकार तत्वाने म्हणजे ब्रह्मतत्वाने व्यापलेली आहे.
पहिल्याच अध्यायात माऊली शिव आणि शक्तीच्या अद्वैताबद्दल सांगतात. अद्वैत म्हणजे काय? सोपं आहे, दोन नसणं. ते म्हणतात शिव आणि शक्ती वेगळे नाहीतच. शिव म्हणजे अस्तित्व, तर शक्ती म्हणजे त्याचीच ऊर्जा, जसं सूर्य आणि त्याचा प्रकाश. आणि या दोघांच्या प्रेमातूनच एका लहानशा कणापासून ते या अफाट ब्रह्मांडापर्यंत सगळं काही निर्माण झालं आहे. किती सुंदर विचार आहे.
बरं, आता तयार राहा, कारण आपण या ग्रंथातल्या एका सगळ्यात खोल आणि खरं सांगायचं तर थोड्या आव्हानात्मक विचाराकडे जातोय.
ज्ञानदेवांनी इथे एक असा विचार मांडलाय जो सगळी पारंपरिक गणितच बदलून टाकतो.
ते म्हणतात की जे अंतिम सत्य आहे, म्हणजे ब्रह्म, ते ज्ञानाने मिळवता येत नाही. का बरं? कारण ते सत्य ज्ञान आणि अज्ञान या दोन्ही संकल्पनांच्या खूप खूप पलीकडचं आहे.
आपण नेहमी काय ऐकतो की अज्ञान किंवा अविद्या संपवली की ज्ञान मिळतं, बरोबर? पण माऊली म्हणतात, थांबा, जरा वेगळा विचार करूया.
ते एक साधा पण खूप खोल प्रश्न विचारतात, अज्ञान नावाची गोष्ट मुळात आहे तरी का? आणि याचं उत्तर देण्यासाठी ते एक भन्नाट उदाहरण देतात, अंधाराचं. ते म्हणतात, अंधारी काही वेगळी गोष्ट नाहीये, तो फक्त प्रकाशाचा अभाव आहे.
विचार करा, आपण खोलीत दिवा लावल्यावर अंधार कुठे जातो? तो नष्ट होतो का? नाही, तो तिथे नसतोच मुळी. तसंच आहे ज्ञानाचं. आत्मज्ञानाचा प्रकाश आला की अज्ञान नावाचा अंधार तो कधी होताच कुठे? हेच लक्षात येतं. फक्त जे सत्य आहे तेच स्वतःला प्रकट करतं.
आता विचार करा, ज्या व्यक्तीने इतका मोठा अनुभव घेतला, ज्याने स्वतःच्या अमरत्वाला ओळखलं, त्याच्यासाठी आयुष्यात आता काय उरलं असेल?
अमृतानुभवानंतर माऊली उत्तर भारताच्या यात्रेला निघाले. सोबत नामदेव आणि इतर संत होते. ह्या प्रवासात त्यांनी जग पाहिलं, लोकांचं दुःख, त्यांची भीती, सगळं काही जवळून पाहिलं. पण दुसरीकडे त्यांच्या स्वतःच्या आत एक पूर्ण शांतता होती, एक समाधान होतं. त्यांना आतून एकच जाणीव होत होती की माझ्यासाठी आता सर्व काही पूर्ण झालं आहे.
आणि याच याच पूर्णतेच्या भावनेतून त्यांच्या मनात एक संकल्प आला. जणू ते स्वतःलाच म्हणत होते, आता सांगायचं ते सगळं सांगून झालंय. ज्ञानेश्वरीतून, अमृतानुभवातून सगळं दिलंय. आता हा देह असला काय नसला काय, मी तर आहेच. मी कुठे जाणार आहे?
पण मग ही संजीवन समाधी म्हणजे नेमकं काय आणि माऊलींनी हा निर्णय का घेतला असावा? चला समजून घेऊ.
संजीवन समाधी म्हणजे मृत्यू नाही. ही एक अशी क्रिया आहे जिथे योगी स्वतःच्या इच्छेने खोल ध्यानाच्या माध्यमातून आपली प्राणशक्ती स्थिर करतो आणि देहाला शांतपणे निवृत्त होऊ देतो. बाहेरून बघणाऱ्याला हा मृत्यू वाटेल, पण आतून ते थेट परमतत्वात विलीन होणं असतं.
आणि हो, हे काही अचानक घडत नाही. ही एक पूर्णपणे शंभर टक्के जाणीवपूर्वक केलेली गोष्ट आहे. एक नियंत्रित केलेला प्रवास आहे, ज्यामध्ये योगी स्वेच्छेने परमतत्वात विलीन होतो.
मग त्यांनी असं का केलं? कारण त्यांना जगाला एक गोष्ट दाखवून द्यायची होती की मृत्यूला घाबरण्यासारखं काहीच नाही. जणू ते आजही आपल्याला त्यांच्या समाधीतून सांगतायत, अरे वेड्यांनो, तुम्ही या देहालाच मी मी म्हणता, म्हणूनच मरणाची भीती वाटते. एकदा आत डोकावून बघा, तिथे फक्त अमृत आहे जे कधीच मरत नाही.
तर मग आज आपण काय काय पाहिलं? एक, गुरु आज्ञेतून अमृतानुभवाचा जन्म झाला. दोन, अज्ञान म्हणजे काहीतरी नष्ट करण्याची गोष्ट नाही, तो फक्त प्रकाशाचा अभाव आहे, हा क्रांतिकारी विचार पाहिला. तीन, जीवनमुक्त अवस्था म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. आणि चार, याच पूर्णतेच्या अवस्थेतून संजीवन समाधीचा संकल्प कसा आला हेही आपण जाणून घेतलं.
आणि शेवटी एक प्रश्न स्वतःला विचारण्यासारखा आहे. आपण अध्यात्माचा वापर फक्त रोजच्या समस्या सोडवण्यासाठी करतो की माऊलींसारखं मृत्यूच्या भीतीपलीकडचा तो अमर अनुभव घेण्यासाठी?
आपण कधी स्वतःला विचारतो का, मी खरंच नश्वर देह आहे की अमृतस्वरूप चैतन्य?
पुढच्या भागात आपण थेट त्या क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. आपण आळंदीला पोचू आणि पाहू की संजीवन समाधीचा तो प्रसंग नेमका कसा होता, संत नामदेवांची काय अवस्था झाली असेल, तिथे जमलेल्या हजारो लोकांच्या मनात काय भावना असतील आणि आजही माऊलींची समाधी जिवंत का मानली जाते, हे सगळं पाहूया पुढच्या भागात.
आजचा हा प्रवास जर आपल्याला आवडला असेल, आपल्याला काहीतरी नवीन विचार करायला मिळाला असेल, तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.